आयुष्यात तुम्हाला कोणी फसवलं का अण्णा? तुम्हाला कोणी फसवलं का आयुष्यामध्ये? आयुष्यात तुम्हाला कधी कोणी धोका दिला का?
आता काय हे आता आठवणीत राहणं अवघड आहे. काही लोकांनी फसवलं असेल, पण कुठं फसवलं, काय केलं फसवलं हे माहीत नाही. कारण मी माझं मन स्वच्छ आहे, माझं जीवन स्वच्छ आहे. कधी लोकांचं बुरं करायचं नाही, वाईट करायचं नाही. जे करायचं ते चांगलं करायचं, समाज आणि देश. त्याच्यामुळं जे शक्य आहे ते चांगलं चांगलं करण्याच्या मागे मी राहिलो.
पण या तुमच्या चांगल्या स्वभावाचा फायदा करून तुमचा कोणी वापर केला असं तुम्हाला वाटतं का?
असं असू शकेल, पण मला सांगता येत नाही.
काही लोकांनी राजकीय फायदा करून घेतला.
ते टपलेलेच असतात. माझा फायदा घेण्यासाठी काही लोक टपलेले असतात की राजकीय स्वार्थासाठी. पण मी खूप सतर्क राहिलो, शक्यतो पक्ष आणि पार्टीपासून दूर राहिलो, त्याच्यामुळे त्यांच्याजवळ गेलो नाही.
अनेकांना अजूनही असं वाटतं की मोदींचं आणि तुमचं काहीतरी बोलणं होत असावं असं अनेकांना वाटतं.
त्याचं कारण हे गरज नाही ना, गरज नाही. मोदींचं आणि माझं कुठेही बोलणं होत नाही, अजिबात नाही. फक्त समाज आणि देश, पक्ष आणि पार्ट्या नाही. हे पथ्य मी सांभाळलं, त्याच्यामुळं पक्ष आणि पार्ट्यापासून दूर राहिलो. आता मोदी पक्ष आणि पार्ट्यांच्या जवळ आहे, मी दूर राहिलो.
त्यांचा गेल्या 10-12 वर्षामधला कारभार तुम्हाला कसा वाटतो? पंतप्रधान narendra modi यांचा गेल्या 10-12 वर्षातला देशातला कारभार तुम्हाला कसा वाटतो?
चलती का नाम गाडी, रुक गया तो खटारा. चांगल्याला चांगलं म्हणायचं, वाईटाला वाईट म्हटलं पाहिजे. जे चांगलं असेल त्याला चांगलं म्हणायचं.
राजकारणात सगळं चांगलं असू शकत नाही, कुठं ना कुठं वाईट राहतं, स्वार्थ आहे. म्हणून जे चांगलं असेल त्याला चांगलं म्हणायचं.
मग अनेकांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला आत्ताच्या सरकारमधले जर अनेकांना असं वाटतं की आत्ताच्या सरकारमध्ये तुम्हाला काही वाईट दिसलं तर तुम्ही आता बोट का दाखवत नाही त्याच्याकडे?
बोट दाखवला ना परवा, तो कोणी पुण्यातला कोणतरी लिहिलं अण्णा जागे होत नाही, बोट दाखवलं ना, बोललो.
अरे, सरकारच्या विरोधात.
सरकारपासून मी दूर आहे, सरकारच्या जवळ जात नाही. सरकारचा माझा एक संन्याशी माणूस आहे, फकीर माणूस आहे, धन नाही, दौलत नाही, सत्ता नाही, माया नाही, मोह नाही, काही नाही, घर नाही, दार नाही, त्यामुळं दूर राहतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.